सर्वांना नमस्कार. जनलोकभूमी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आगामी दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुका आहेत आणि कर्जत जामखेडची परिस्थिती नेमकं काय असणार आहे या संपूर्ण गोष्टीवर आपण आढावा घेऊया घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. दोन हजार चोवीसची निवडणूक अगदी तोंडावर आलेली आहे, अगदी काही महिन्यांवर आलेली आहे आणि सर्व सर्व राजकीय पक्षांची मोर्चे बांधणी सुरू असताना कर्जत जामखेडमध्ये नेमकं चित्र काय राहणार आहे यावर आपण सविस्तर चर्चा करूया. आताच लोकसभा निवडणुकाचा निवडणुका पार पडल्या आणि या निवडणुकांमध्ये आपण बघितलं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाचे जे उमेदवार होते निलेश लंके यांनी सुजय विखे यांचा पराभव करून ते खासदार झालेले आहेत. तर कर्जत जामखेडचा विचार केला तर नऊ हजारांचं लीड त्यांना या कर्जत जामखेडमधून मिळालेलं आहे. आता आपण बघितलं तर मग भाजपाच्या मताधिक्याला धक्का लावत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं या मतदारसंघात नऊ हजारांचं लीड घेतलेलं आहे. आता आपण पाठीमागं जर दोन हजार एकोणीसचा या मतदारसंघात लोकसभेचा विचार केला तर सुजय विखे यांना बऱ्यापैकी म्हणजे चोवीस हजारांचं लीड होतं या मतदारसंघातून, पण ते मताधिक्य घटून थेट आता नऊ हजारांचं लीड हे लंकेंना मिळालेलं आहे. आता आपण पाठीमागचा थोडासा विचार केला तर भाजपचा आणि या मतदारसंघामध्ये चांगलं वर्चस्व राहिलेलं आहे. तसं पाहिलं तर पंचवीस वर्ष हा मतदारसंघ भाजपाच्या हातात होता आणि दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत रोहित पवारांनी या मतदारसंघामध्ये एंट्री केली आणि मग हा मतदारसंघ रोहित पवारांनी काबीज करण्याचं काम केलं आणि हा भाजपाचा बालेकिल्ला ढासळला. तर आपण त्याच्यानंतर पाहूयात मग हा बालेकिल्ला ढासळल्यानंतर भाजपचं जे म्हणतो आपण जे वजन होतं थोडंसं या मतदारसंघामध्ये कमी झालं आणि त्याला ताकद देण्याचं काम भाजपाच्या वरिष्ठ नेत्यांनी केलं आणि मग राम शिंदे यांना विधान परिषदेची उमेदवारी देऊन त्यांना विधान परिषदेवर आमदार केलं आणि मग या मतदारसंघामध्ये मग भाजपाच्या ज्या कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य वाहू लागलं. आणि मग आपण जर विचार केला तर आता चित्र फार वेगळं असणार आहे, कारण दोन हजार एकोणीसच्या वेळेस रोहित पवार आणि म्हणजे पवार पवार एकत्र होते, पण परिस्थिती ती आता राहिलेली नाहीये. तर पवारांमध्येच दोन गट झालेले आहेत, एक अजितदादांचा आणि एक रोहित पवारांचा असं म्हणावं लागेल मतदारसंघाचा विचार केला तर. तर मग या मतदारसंघामध्ये आता इच्छुकांची भाऊगर्दी भरपूर आहे, पण जर रोहित पवारांच्या विरोधात जर एखादा तगडा उमेदवार द्यायचं म्हटलं तर मग भाजप सध्या तरी एका चेहऱ्याच्या शोधात आहे, जर राम शिंदे उमेदवार नसतील तर, कारण राम शिंदे हे विधान परिषदेवरती आमदार आहेत आणि जर सध्या आपण काही मागच्या काळामध्ये बघितलं तर काँग्रेसचे प्रवीण घुले यांनी भाजपात प्रवेश केला, पण असं म्हटलं जातं की त्यांची विधानसभेच्या अनुषंगाने त्यांची ही एंट्री झाली असं बोललं जातं. नेमकं किती तथ्य हे अद्यापही ते गुलदस्त्यात आहे. पण जर पाहिलं तर हा जर मतदारसंघ महायुतीच्या बाजूकडे बघितला तर मग यामध्ये भरपूर लोकांची नावं घ्यावी लागतील. त्यामध्ये मग इच्छुक लोकांची गर्दी बघितली तर मग जिल्हा परिषदेचे माजी सदस्य आहेत प्रवीण घुले असतील किंवा जिल्हा बँकेचे संचालक अंबादास पिसाळ असतील किंवा मग अजित पवार गटाचे राजेंद्र गुंड आहेत आणि त्यांच्या पत्नी आहेत ज्या जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष होत्या मंजुषा गुंड. ही अशी खूप मोठी फळी असणार आहे. पण यामध्ये नेमका आता कोणाची वर्णी विधानसभेच्या महायुतीकडून लागणार हे पाहणं सुद्धा महत्वाचं आहे. पण जर राम शिंदे उमेदवार नसतील तर हे तीन दावेदार आजही मतदारसंघामध्ये आहेत हे मान्य करावं लागेल. आता जर दुसऱ्या बाजूचा विचार केला तर रोहित पवारांना फाईट देईल असा उमेदवार शोधणं महायुतीसाठी थोडंसं कठीण म्हणावं लागेल. कारण जर आपण तसं बघितलं तर या मतदारसंघामध्ये रोहित पवारांनी जी कामं केली त्या विकास कामांवरती म्हणा किंवा मग ज्या आत्ताच एम I D सीचा विषय भरपूर गाजला त्या एम I D सीचा श्रेयवादाची लढाई असू द्या, ह्या सगळ्या गोंधळामध्ये नेमका आता सामान्य जनता भरडली गेली आहे. आता तसं बघितलं तर खंडाळा पाटेगाव या भागामध्ये होणारी एम I D C आता ती थेरगाव इकडे वळवण्यात आलेली आहे. त्याच्यामुळं लोक इथल्या लोकांमध्ये राम शिंदेबद्दल असणारी नाराजी ही दूर करायची म्हटली तर मग हा विषय थोडासा मोठा होऊ शकतो. त्याच्यामुळं आणि जर दुसरं बघितलं तर या मतदारसंघामध्ये दोन हजार चौदाचा आपण विचार केला तर राजेंद्र फाळके राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून उभे होते, त्यावेळेस त्यांना तीन नंबरची मतं मिळाली होती. मग आता जर पुन्हा एकदा पण ज्या वेळेला त्यावेळेस त्यांचा पराभव झाला होता त्यावेळेस त्यांनी असं सांगितलं की मी आता निवडणूक लढवणार नाही, तर त्यांनी पक्ष संघटनामध्ये आपलं लक्ष घातलं आणि मग त्यांनी आता दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये निलेश लंके यांना पाठबळ देऊन त्यांना उमेदवारी देण्यासाठी तेही आग्रही होते आणि त्यांनी त्यांचा विजय खेचून आणण्यासाठी त्यांचं योगदान आहे असं मान्य केलेलं आहे. त्याच्यामुळे आगामी निवडणुकांमध्ये नेमकं राजेंद्र फाळके हे रोहित पवारांना किती ताकद देतील हा सुद्धा विषय तितकाच महत्त्वाचा ठरणार आहे.